श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. kalastami te diwali या पर्वकाळामध्ये आपल्याला कोणकोणत्या उच्च कोटीच्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची आपण माहिती पाहणार आहोत. कालाष्टमी म्हणजे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते आपण आज पाहणार आहोत. रोज सकाळी अभ्यंग स्नान करावे. अभ्यंग स्नान झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर श्रीसूक्त व पुरुषसूक्त म्हणत अभिषेक करावा. त्यानंतर स्वामी महाराजांना हिना अत्तर लावावे. तसेच आपल्या कुलदेवतेच्या टाकावर श्रीसूक्ताचा अभिषेक करावा. त्यानंतर कुंकुमार्चना करावी. ही झाली सकाळची सेवा. त्यानंतर दीपावलीच्या पर्वकाळामध्ये सायंकाळी करायच्या सेवा आपण आता पाहणार आहोत. सर्वप्रथम स्वामी महाराजांच्या प्रतिमेवर पंचोपचार पूजा करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी स्तवनाचा पाठ करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ जप करावा. आपल्या परिसर शुद्धीसाठी आणि तसेच संरक्षण आणि अलक्ष्मी निसरण होण्यासाठी श्री गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती आणि पिवळी पिवळी मोहरी दिलेली आहे, ती हातात घेऊन अकरा वेळा श्री वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर कालभैरवाष्टक असे म्हण म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हणून ते घरात सगळ्या कानाकोपऱ्यात टाकायचे आहे. आपल्या घराच्या परिसरात सर्वत्र पसरायचे आहे. ही झाली आपल्या परिसराच्या शुद्धीसाठी आणि संरक्षणासाठी करायचे आहे. त्यानंतर ह्या सगळ्या सेवा झाल्यानंतर आपल्याकडे दीपावली संचामध्ये दोन कमळगट्ट्याच्या म कमळगट्ट्याच्या मण्या दिलेल्या आहेत. त्या कमळगट्ट्याच्या मण्या हातात घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. तसेच एक माळ कमलात्मक मंत्र म्हणावा.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः. हा काय आहे कमलात्मक मंत्र. त्याचबरोबर षोडशी मंत्र ह्रीं क ये ल ह्रीं ई स क ह ल ह्रीं सकल ह्रीं हा षोडशी मंत्र देखील म्हणावा.
हे कमलात्मक मंत्र व हे सोड षोडशी मंत्र म्हणायचे आहे. श्री षोडशी मंत्र सोळा वेळा म्हणायचे आहे आणि ते दोन मण्या एका प्लॅस्टिकच्या डब्यात जमा करायचे आहे. दीपावलीच्या अमावस्येच्या दिवशी सकाळी तुपामध्ये त्या मंत्राचे हवन करायचे आहे. त्यावेळी अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि चोवीस वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा नमोका नव नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या स्वाहाकारानंतर रोज जप के केलेल्या कमळगट्ट्याच्या मणी तुपात भिजवून सोळा वेळा श्री कमलात्मक मंत्रांनी या मन मण्यांचा स्वाहाकार करायचा आहे. अशा प्रकारे दीपावलीच्या अमावस्येच्या दिवशी आपण रोज दोन दोन मण्या ज जमा केलेल्या आहे त्याच्या त्या मण्यांचा स्वाहाकार करायचा आहे. यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मीचं नि निवारण होईल. त्याचबरोबर आपल्या लक्ष्मीचं निस्सारण होईल, आपल्या घरात lakshmi stir राहण्यास मदत होईल.
चला तर तुम्ही पण या सेवेला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. Thank you.